माझी राणी मी तुझा राजा सोबत तु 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 वाजल आपल्या लग्नाचा बँड वाजल तो उसाट तो उसाट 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 बाय धंदा खाय तर ते तुझे बसता काय जाईल माझे घरचं जा मी खाय तू तर मला टाटा भरून आणून देश नाही तू माझी राणी मी तुझा राजा तुझेच सोबत वाजल आपले लग्नाचा बँड वाजल असेरी कोसेरी बापगाव टिपगाव चापकी तलावली मासवण तुझी वाडा विक्रमगड डहाणू पुणे घेऊन टाक ना म्हणजे आपले पालघर जिल्ह्यातली गावापुरी होती लसा असा चेरी खंडा चेरी युगा फिरू तरी तुझी समस्या घेऊ दूर करू जोरदार बाबा नावा दम आहे हे वराड्या हो जीवनाचा मांडव तिकडशी आहे जा पटापट जेवा नाहीतर चिकन आला आता सुरेश मी कॉलेज अर्धा सोडला मी चालत असताना बघा लाजकुड्याशी बोलायची तर बात फार दूरची मी पोश्यांशी बोलायला काय सांगतील याचा विचार नाही करावा मॅन डबिंग व्हिडिओ नांगला लांगला पैसे पडायचं असत आहे व्हॉट्सअपला वो... एवढा व्हायरल झाला का त्याच डायलॉग ना ते असं सगळं लग्नात पण वाजत पण त्यात पण वाईट बोलणारी पण होती काय आहे तुम्ही गावची व्हिडिओ बनवता आम्हाला बनवाल तर विसरे तरी भाषण बनवा तर माझा ना माझे मित्रांचा एकूच हेतू होता का ही आपली आदिवासी जातीची बोलीभाषा आहे ती ही बोलाय केला जायचं ना आपली पण भाषण काहीतरी पाहिजे का नाही तर गोष्ट करायची रे ते तर फार कठीण नसत आहे पण त्याच्यासाठी मेहनत मेहनत लागायची त्यांना